तळघरातून बारबाला बाहेर पडतानाचा व्हिडिओ व्हायरल, आदित्य ठाकरेंच्या मालकीचा कॅफे असल्याचा दावा, सेनेची तक्रार. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओच्या माध्यमातून आदित्य ठाकरे यांची बदनामी केली जात असल्याचा प्रकार समोर आलाय. हा व्हिडिओ एका डान्स बारमधील असल्याचं सांगितलं जात आहे आणि या व्हिडिओत बारच्या तळघरातून काही बारबाला बाहेर पडताना दिसत आहेत. हा कॅफे उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांचा असल्याचा मजकूर या व्हिडिओत लिहिण्यात आलेला आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे यांची बदनामी होत असल्याने ठाकरे गटाने सायबर पोलिसांकडे धाव घेतलेली आहे. बारबाला बाहेर पडतानाचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. या कॅफेचा संबंध आदित्य ठाकरे यांच्याशी जोडण्यात आला, परंतु यामध्ये तथ्य नसल्यामुळे ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी सायबर पोलिसांकडे तक्रार दिली आहे. काही वेळापूर्वीच विनायक राऊत हे तक्रार घेऊन वांद्रे सायबर पोलिसांकडे गेलेले आहेत. त्यांच्याकडून पोलिसांना एक पत्र देण्यात आले. काही राजकीय आणि सत्ताधारी पक्षाच्या लोकांकडून हा व्हिडिओ व्हायरल केला जात आहे. या व्हिडिओची चौकशी करावी आणि कारवाई करावी अशी मागणी विनायक राऊत यांनी सायबर पोलिसांना दिलेल्या पत्रात म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.